या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आज समाजसेवक श्री वासुदेवराव सुरजुसे यांचा वाढदिवस सर्व पत्रकार मंडळीच्या वतीने साजरा होत आहे. आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार श्री संजय खासबागे सर, काय सांगू शकाल?
सन्माननीय आमचे मोठे बंधू वासुदेवरावजी सुरजुसे एक तळागाळातला कार्यकर्ता म्हणून समाज उत्थानासाठी पुढे येतो आणि पाहता पाहता समाजाचे एक प्रणेते होतात. भोई समाजाला, भोई समाजासोबतच बहुजन समाजाचं सुद्धा हित जोपासण्यासाठी त्यांनी बरेच आंदोलनं केले आणि समाजहिताच्या दृष्टीनं कार्य करताना बऱ्याच अडीअडचणी आल्या, तरी एक तळागाळातला माणूस हा एक उच्च पदस्थ संघटनात्मक पदाधिकारीसुद्धा झालेले आहेत आणि यांच्या कर्तृत्वाची छाप नुसती स्वतःसाठी त्यांनी न ठेवता त्यांनी एक समाजासाठी जे कार्य केले ते वाखाणण्यासारखं आहे. आणि आज त्यांचा 65वा वाढदिवस, त्यांनी वयाची 65 वर्षे काय काय केले याचा आपण सिंहावलोकन करतो म्हटलं तर फार आपल्याला एक आश्चर्य वाटेल की हा माणूस होता कसा आणि झाला कसा. जसं आपण म्हणतो काय होतास तू आणि काय झालास तू, तर हे समाजासाठी कार्य करताना आपलं कुटुंब, आपलं घरदार सोडून समाजाला न्याय मिळाला पाहिजे, मच्छीमारांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी सतत कार्यरत राहून एक समाजाला दिशा दाखवण्याचं काम करणारा खरंच सामाजिक कार्यकर्ता, समाजसेवक म्हणून आज त्यांचा 65वा वाढदिवस साजरा करताना खरोखर आम्हाला खूप आनंद झाला आणि वासुदेवराव यांना दीर्घायुष्य लाभो आणि समाजासाठी असेच कार्य करत राहो ही सदिच्छा पुनश्च त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
माझा समाज समाजामध्ये जगला पाहिजे, माझा समाज समाजामध्ये समोर आला पाहिजे, याकरता श्री वासुदेव सुरजुसे सतत झटत असतात. सर, आज तुमचा वाढदिवस साजरा होता, काय सांगू शकाल?
सर्वप्रथम माझ्या वाढदिवस सगळे माझे पत्रकार बंधू, मित्र, ज्येष्ठ श्रेष्ठ यांनी आज माझा वाढदिवस साजरा केला. सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो आणि मला मोठा करण्यामध्ये महत्त्वाचा जर दुवा असेल तर हा पत्रकार बंधू आहे. मी समाजावर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात जेव्हा कुठं गरीब समाजावर अन्याय होत असेल तर त्या अन्यायाला वाचा फोडण्याकरिता मी पत्रकार बंधूच्यापर्यंत पोहोचलो आणि पत्रकार बंधूंनी इलेक्ट्रॉनिक मीडिया असो की दैनिक वृत्तपत्र असो, यांनी माझ्या अन्यायाच्या विरोधाची दखल घेतली, शासनापर्यंत पोहोचवली आणि प्रत्येक आंदोलन माझं यशस्वी केलं आणि गरीब मच्छीमारांना न्याय मिळवून दिला. <clears throat> तर त्यामध्ये सिंहाचा वाटा हा पत्रकार बंधूचा, इलेक्ट्रॉनिक मीडियाचा आहे. मी पहिले सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो आणि छोट्याखानी माझा वाढदिवस करून माझा इच्छाशक्ती दुग्नित केली, त्याबद्दल मी सगळ्यांचे या प्रसंगी मी आभार मानतो.
आपल्यासोबत प्रसिद्ध लेखक शेषरावजी कडू सर आहे. काय सांगू शकाल वासुदेवरावशी?
आता सुरजुसे साहेबांसोबत माझे संबंध जवळपास 30 ते 32 वर्षापासून आहे. त्यांची परिस्थिती जेव्हा हलाखीची होती तेव्हापासून मी त्यांचा स्वभाव पाहतो आहे. अगदी कोणत्याही परिस्थितीत हसतमुख आणि त्यांच्याकडे जर गेलो तर चहा पिल्याशिवाय किंवा नाश्ता दिल्याशिवाय ते बाहेर जाऊ देत नसत. सामाजिक प्रतिष्ठा त्यांची सुरुवातीपासून आहेच, विशेष नाही, परंतु वाढदिवसानिमित्त त्यांनी आजपर्यंत केलेले कार्य त्यांच्या समाजासाठी आणि मत्स्योद्योग त्यांनी म्हणजे भरघोस उत्पादन कसे वाढेल आणि आपला समाज कसा घडेल यावर त्यांनी लक्ष केंद्रित केले. आणि व्यवसायामध्ये सुद्धा त्यांचे अनेक ग्राहक खेड्यापाड्यातले होते, त्यामुळे त्यांचे संबंध मला माहीत आहे. आणि आपलं हे आपलं मत्स्यपालनाचे अध्यक्षपद भूषवणे हे साधी बाब नव्हे. एवढ्या म्हणजे राजकीय घडामोडीतून त्यांच्याकडे पद बहाल राहणं ही एक त्यांची जमेची बाजू आहे. त्यांचा समाज, त्यांचं संघटन एक मजबूत आहे. आजच्या वाढदिवसानिमित्त त्यांना मी सांगू इच्छितो की आपली भरभराटी भरभराटीत जावो, आपण संघटनात्मक सामाजिक कार्य करावं आणि आपल्या वाढदिवसाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आजच्या या वाढदिवसा, छोटेखानी वाढदिवसाला श्री विलासजी पाटील सर काय सांगू शकाल सर तुम्ही?
वाढदिवस म्हटला की हे आपल्यासाठी दुःखाची गोष्ट आहे, कारण की वय वाढत जाते आणि असं कोणाला वाटत नाही की माझं वय वाढलं पाहिजे. आजही आपण वाढदिवस साजरा करत असताना एक कल्पना म्हणजे प्रवीणभाऊ सावरकर यांच्या डोक्यात कल्पना आली. मला तर माहीतच नव्हतं की बाबा सुरजे साहेबाचा वाढदिवस आहे म्हणून. तर प्रवीण भाऊनं सांगितलं की बाबा सुरजे साहेबाचा वाढदिवस आहे. तर सामाजिक क्षेत्रामध्ये जो माणूस वावरतो त्याचा वाढदिवस होणे हे गरजेचं आहे आणि तो साजरा केलाच पाहिजे आणि तोही पत्रकाराच्या माध्यमातून जर साजरा होत असेल तर खूप मोठी गोष्ट आहे. आणि जवळपास इथं सर्व पत्रकार बंधू इथं उपस्थित आहे आणि सर्व पत्रकार बंधूच्या उपस्थितीमध्ये वासुदेवराव सुरजुसे यांचा वाढदिवस साजरा होत आहे. मी त्यांच्या दीर्घायुष्याच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
खरंच वाढदिवस हा एक आनंदाचा क्षण आहे आणि तो क्षण सर्व पत्रकार मंडळीच्या माध्यमातून साजरा होत आहेत. एक आनंदाची गोष्ट आहे. पत्रकार मंडळीचं जीवनसुद्धा धकाधकीचं आहे, दिवसभर त्यांचा बिझी शेड्यूल राहते, परंतु याही बिझी शेड्यूलमध्ये त्यांनी वेळ काढून श्री वासुदेवराव सुरजुसे यांचा वाढदिवस साजरा होत आहेत आणि खरंच केलेल्या कामाची पावती म्हणजे आज त्यांचा वाढदिवस पत्रकार मंडळी साजरा करत आहे, ही म्हणजे त्यांच्या केलेल्या कामाची पावती आहे. सर, आज सकाळपासून तुम्हाला मित्रमंडळीचे शुभेच्छाचे संदेश येत आहे, काय सांगू शकाल तुम्ही?
आज दिवस निघाल्या निघाल्या मला इतक्या लोकांचे शुभेच्छा संदेश आले. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फोन करून सुद्धा शुभेच्छा दिल्या आणि माझ्या दीर्घ आयुष्यासाठी परमेश्वराला साकडे घातले, विनंती केली. मी सगळ्या ज्यांनी मला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष शुभेच्छा दिल्या वाढदिवसाच्या निमित्ताने, सर्वप्रथम मी तर माझे जे पत्रकार बंधू आहे, ज्यांनी मला मोठं केलं, त्यांनी माझा वाढदिवस केल्याबद्दल मी त्यांचे बी खूप अभिनंदन करतो, आभार मानतो आणि मी पुढे असेच कार्य माझ्या हातून सामाजिक घडत राहो अशी जे अपेक्षा सगळ्या ज्यांनी मला शुभेच्छा दिल्या त्यांच्याकडून जे अपेक्षा आहे ते मी पुरेपूर करण्याचे प्रयत्न करेल. प्रामाणिकपणानं अन्यायाच्या विरोधामध्ये वाचा फोडण्याचं काम पत्रकार माध्यमातून शासनापर्यंत पोहोचेल हीच मी या वाढदिवसानिमित्त सगळ्यांना ग्वाही देतो. धन्यवाद. Thank you.